होठों पे काजल, नैनों में लाली, गालों पे टिकली लगाते चले हो. कशा झाल्या? दिवाण्या होऊन गेल्या. दिवाण्या म्हणजे काय? हा? दिवाण्या म्हणजे वेड्या झाल्या, वेड्या. आणि वेड्या होऊन कुठं निघाल्या? वेड व्हावं लागतं बरं का. पण कशाचं वेड व्हावं लागतं? भगवंतासाठी आपण वेड व्हावं लागतं. जित तित रूप तुझं दिसू लागलं, देवा तुझ्या नावाचं रे याड लागलं. वेड लागलं पाहिजे फक्त देवाच्या नावाचं. वेडा झालो, वेडा झालो, वेडियाच्या गावी गेलो. म्हणून सज्जनाहो, सर्व गोपिका त्या ठिकाणी निघाल्या. वेळ होतोय महाराज, लवकर रासलीला आम्हाला त्या ठिकाणी बघायची सांगा. तेव्हा सर्व गोपिका निघाल्या आणि तिथे गेल्याच्या नंतर बघितलं, भगवंताला बघितलं. ऐका, बघितल्या बरोबर भगवंताला बघितल्यानंतर काय रूप होतं त्या भगवंताचं. सगळ्यांनी हातामध्ये जेवढे फुलं आणले होते, एकत्र सगळ्यांनी भगवंताच्या अंगावरती फुलांचा वर्षाव केला. सगळ्यांनी फुलं भगवंताच्या अंगावरती टाकले आणि एवढं सुंदर रूप होतं भगवंताचं, एवढं सुंदर होतं. काय रूप होतं महाराज, ब्रजवासी वर्णन करतात. जरी की पगड़ी बांधे सुंदर आंखों वाला, जरी की पगड़ी बांधे सुंदर आंखों वाला, कितना सुंदर लागे बिहारी, कितना लागे प्यारा, कितना सुंदर लागे बिहारी, कितना लागे प्यारा, जरी की पगड़ी बांधे सुंदर आंखों वाला. ऐका, सुंदर त्याचे छोटे छोटे डोळे आहेत. या असणारे हा डोक्यावरती कुरडे कुरडे केस असे थोडे उडू लागले. मोर मुकुट असं त्या ठिकाणी आहे, मोर पीस, गळ्यामधली माळा. आमच्या यशोदामाईने असं एक पितांबर टाकलेलं आहे आणि एक असणारी सुंदर कमरेला आमच्या भगवंतांनी बासरी खवलेली आहे. असं भगवंत आणि सरळ उभा राहिला नव्हता, तिडा उभा राहिला. पहा, तिडा उभा राहिला. तुम्ही फोटोमध्ये बघता ना, तिडा उभा राहिला. आमचा भगवंत कसा आहे? तिडा आहे. हा, त्याचं नाव बी कसं आहे? हा, कृष्ण. उच्चारायचं असलं, लिहायचं असलं तरी बी थोडस अवघडच आहे. मग भगवंत म्हणतात, माझ्यासाठी जे भक्त बनून येतात ना, त्यांनाच मी सरळ दिसतो. नाही स्वामी, जे त्या ठिकाणी या भक्तीकडे येत नाही त्यांना सदैव मी पण तिडाच आहे. बोला राधे राधे. सुंदर भगवंत कसा आहे ऐका. कान में कुंडल साजे, शिर मुकुट विराजे, शिर मुकुट विराजे, सखिया पगली होती जब जब होठ पे बंसी बाजे, है चंदा ये सावला, चंदा ये सावला तारे ग्वाल बाला, कितना सुंदर लागे बिहारी, कितना लागे प्यारा, कितना सुंदर लागे बिहारी, कितना लागे प्यारा, कितना सुंदर लागे बिहारी. जरी की पगडी बांधे सुंदर आंखों वाला, ज्याचे डोळे सुंदर आहेत, बाणा सुंदर त्याची सजावट करावी. गेल्या वर्षीच त्या ठिकाणी मी वेगवेगळे ड्रेस लालाला आणले आणि त्याला परिधान केल्याच्या नंतर ताई म्हणायच्या, वा, किती सुंदर हे ड्रेस आहेत. मग मी म्हणायचे, किती जरी सुंदर दिसले तरी त्याच्यासाठीच आहेत. आपण म्हणतो आपल्याला सुंदर ड्रेस घ्यायचा आहे, पण आमच्या भगवंताने दर दिवस तुम्ही बघता की नाही लालाला वेगवेगळ्या ड्रेसमध्ये, वेगवेगळ्या पोशाखामध्ये. काय मातांनो, तुम्हाला सांगावं, तुम्ही वृंदावनला जा, गल्लोगल्ली फक्त त्या ड्रेसच्या दुकानात बघितलं की असं वाटतं की एवढे सुंदर सुंदर ड्रेस आहेत की वाटतं की भगवंत प्रत्येक प्रत्येक हा ड्रेस कधी घालत असेल. आता माझ्याकडे सध्या बघितलं तर 50 ड्रेस असतील पहा. कधी 50व्या ड्रेसची, काय काय ड्रेसची तर अजून एकदाही बारी झाली नाही. असे ड्रेस, असे मुकुट पण त्या ठिकाणी टोप जे आहेत ना, माझ्याकडे 100 150 असतील सध्या. पण प्रत्येक वृंदावनला गेलं, हा लालाला जेवढे पैसे जमतात त्या सगळ्या पैशाचे ड्रेसच घेऊन येतो. खूप सुंदर सुंदर. त्याच्यासाठी एक सुंदर एक फॅन आहे, एक छोटीशी एसी आहे, वेगवेगळ्या गादी उशा आणलेल्या आहेत. हा, पुन्हा तक्के पण आहेत. तक्के झाकून टाकले काय? हे पहा, त्या काही तक्के पण आहेत लोड. सुंदर त्या ठिकाणी आमचे भगवंत सुंदर दिसू लागले आणि सर्व गोपिका जवळ येतात. भगवंताने मधुर ती बासरी काढली मातांनो, हा आपल्या मुखामध्ये त्या ठिकाणी घातली आणि एवढे सुंदर वाजवू लागले. एक गोपिका म्हणते, लाला, जरा थोडे हळूच वाजव रे, माझ्या सासूच्या कानावर जर तो आवाज केला, पटकन येणे इकडे दे, हा दगडी शाजून पुरून येणे म्हणे. त्याच्यामुळे काय काय कथा संपेपर्यंत थोडी हळूहळू बासरी वाजव. तेव्हा सुंदर बासरी वाजवू लागले. ती गोपिका म्हणते, जरा धीरे से बजाना बजाना रे बजाना. त्या भगवंताचे वेगवेगळे नाव आहेत आणि जरा हळू बासरी वाजव भगवंत असं म्हणू लागल्या आणि माझ्या भगवंताने ती सुंदर मोहक बासरी वाजवायला सुरुवात केली. मधुर बासरी वाजवत असताना सर्व गोपिकांना एवढा आनंद झाला, एवढा आनंद झाला की त्या दिवशीचं वर्णन करता शुकदेवजी म्हणतात, राजन, भगवंताने त्या दिवशीची जी रात्र होती ना, ती 6 महिन्याची केली. किती? 6 महिन्याची. कशासाठी? कारण 2 अन 3 अन 4 अन 5 अन 8 तासामध्ये गोपिकांचं पोट भरणार नव्हतं, म्हणून ती रात्र आमच्या भगवंताने 6 महिन्याची केली. आणि ती 6 महिन्याची रात्र म्हणजे ऐका, कितीतरी वर्ष जातात त्यावेळेस भगवंताचा एक, ब्रह्मदेवाचा त्या ठिकाणी एक दिवस होतो. त्याची खूप मोठी आख्यायिका आहे. आणि असे त्या ठिकाणी 6 महिने ब्रह्मदेवाचे ते असणारे 6 महिने, त्या 6 महिन्याची रात्र केली. आणि सुंदर त्या रासलीलेमध्ये आमचे भगवंत प्रत्येक गोपिकेला वेगवेगळे प्रेम देऊ लागले. वेगवेगळे प्रेम देत असताना सगळ्यांना आनंद देत होते. सर्व गोपिकांनी लाईनी धरल्या आणि सुंदर भगवंतासोबत नृत्य करू लागल्या. आणल्यात का दांडिया? दांडिया आणल्यात का कोणी? नाही. मला म्हणायचं ना, मी सगळ्यांना घेऊन आणून दिले असते. बरं, आता ऐका, आपल्याला रासलीलेचा प्रसंग गोड पाहायचा आहे. भगवंतासोबत आपण नृत्य करायचं, सुंदर घेर धरायचं आहे प्रत्येकीने. आणि रासलीलेचा प्रसंग झाला की लगेच आपण 5 मिनिटाचा ब्रेक देणार, सगळ्यांना पुन्हा चहा भेटणार. आणि चहा झाल्याच्या नंतर नंतर कंसराजाला मारायचं आणि कंसराजाला मारल्याच्या नंतर भगवंताला थोडं मोठं करायचं आणि नंतर भगवंताचं काय करायचं, लग्न लावायचं आणि कथेला पूर्णविराम द्यायचा. लगेच होणार नाही, याच्यासाठी 2 किंवा 3 तास लागतील. म्हणून सुंदर रासलीलेमध्ये सगळ्यांनी सामील व्हायचं आहे. हा बघा, ज्यांना ज्यांना जमतंय त्यांनी उठून सुंदर वेगवेगळ्या पद्धतीने त्या रासलीलेमध्ये सामील व्हायचं आहे. कोणीही लाजायचं नाही. सर्व गोपिका भगवंताच्या जवळ आल्या आणि भगवंताला म्हणतात, लाला, आम्हाला तो शब्द दिला होता, शरद ऋतूतील पौर्णिमेच्या दिवशी तुमचा मनोरथ मी पूर्ण करेल. म्हणून भगवंत त्या ठिकाणी मनोरथ पूर्ण करू लागले. प्रत्येक गोपिकाला सांगू लागले, वेगवेगळ्या तालामध्ये सुंदर या रासलीलेमध्ये प्रवेश करायचा आहे. आता भगवंत त्या ठिकाणी सुंदर त्या रासलीलेला सुरुवात करतात. रास रचोने, रास रचोने, जमुना के तट पर रास रचोने, हरि बोल, रास रचोने,
रास रचोने,
जमुना के तट पर रास रचोने, हरि बोल.
रास रचोने, रास रचोने, जमुना के तट पर रास रचोने, रास रचोने, रास रचोने, जमुना के तट में रास रचोने.
सर्वांनी सर्वांनी दांडिया खेळायच्या.
यमुनेच्या तटावरती सर्व गोपिका भगवंतासोबत सुंदर रासलीला खेळू लागल्या. हरी बोल. जय हो. राधा नाचे, राधा नाचे, राधा नाचे, राधा नाचे, कृष्ण नाचे, नाचे गोपीजन. मन मेरो बन गयो सखी रे पावन वृंदावन. मन मेरो बन गयो सखी रे पावन वृंदावन.
मन मेरो बन गयो सखी रे पावन वृंदावन.
सगळ्यांनी एक तालामध्ये, एक तालामध्ये. हा. पलीकडे गोल करा, इकडे कोपऱ्यामध्ये गोल, गोल, गोल. यमुनेच्या तटावरती सुंदर रासलीला चाललेली आहे आणि भगवंत प्रत्येक गोपिकेसोबत सर्वांना त्या ठिकाणी मध्यभागी उभे आहेत भगवंत. सूर्य नाचे, चंद्र नाचे, नाचे तारा गण. सूर्य नाचे, चंद्र नाचे, नाचे तारा गण. मन मेरा बन गयो सखी रे पावन वृंदावन. रास रचो रे,
रास रचो रे, रास रचो रे, रास रचो रे.
वृंदावन के वसी में रास रचो रे.
रास रचो रे, रास रचो रे, रास रचो रे, रास रचो रे.
यमुना के तट पर रास रचो रे.
रास रचो रे, यमुना के तट पे रास रचो रे.
रास रचो रे.
रास रचो रे, रास रचो रे, यमुना के तट पे रास रचो रे.
हरि बोल.
श्री राधे. राधा नाचे, राधा नाचे, राधा नाचे, कृष्ण नाचे, नाचे गोपीजन.
कृष्ण नाचे,
मन मेरो बन गया सखी रे पावन
मन मेरो बन गया सखी रे पावन वृंदावन. मन मेरो बन गया सखी रे पावन वृंदावन. मन मेरो बन गया सखी रे पावन वृंदावन. रास रचो हे, रास रचो हे, रास रचो हे, रास रचो हे, रास रचो हे.
किती सांगू मी सांगू कुणाला, किती सांगू मी सांगू कुणाला, आज आनंदी आनंद झाला, आज आनंदी आनंद झाला, आज आनंदी आनंद झाला.
ओ किती सांगू मी सांगू कुणाला, किती सांगू मी सांगू कुणाला, आज आनंदी आनंद झाला, आज आनंदी आनंद झाला, आज आनंदी आनंद झाला.
जय हो. जय हो. हरि बोल. रास खेळू चला, रंग उधळू चला, हो रास खेळू चला, रंग उधळू चला, आला आला ग कान्हा आला, आज आनंदी आनंद झाला, आज आनंदी आनंद झाला, आज आनंदी आनंद झाला. हो किती, हो किती, हो किती, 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 किती सांगू मी सांगू कुणाला, आज आनंदी आनंद झाला, आज आनंदी आनंद झाला, आज आनंदी आनंद झाला. जय हो. खेळ असा रंगला ग, खेळणार दंगला ग, टिपरीवर टिपरी पडे. लपून छपून गिरधारी मारितो ग पिचकारी, रंगाची पडती सडी. हो, खेळ असा रंगला ग, अरे दंगला ग, टिपरीवर टिपरी पडे. लपून छपून गिरधारी मारितो ग पिचकारी, रंगाची पडती सडी. फेर धरती दिशा, धुंद झाली नशा. रास रंगाचा थाटात नाना, आज आनंदी आनंद झाला, आज आनंदी आनंद झाला. किती सांगू मी, हो किती, हो किती, हो किती, हो किती, किती सांगू मी सांगू कुणाला, आज आनंदी आनंद. हो, पुरुष मंडळ, तुम्ही उठा. कोण रिटर्न करा तुमचं. उठा. आपण बी आनंद घ्यायचा. हा, किती सांगू. बाप्पा, हो बाप्पा, इकडे या. दोघं इकडे या. आज आनंदी आनंद झाला. जय हो, आनंदी आनंद. गोपाल कृष्ण भगवान की जय.